नुसती वासाने खावीशी वाटणारी आज आपण डाळ पालक एकदम चटपटीत मस्त भाजी बघणार आहोत. अशी डाळ पालक नक्की करून बघा, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी अर्धी वाटी मी इथे मुगाची डाळ घेतली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. डाळीमध्ये आपण पाणी टाकूया. हाताने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळीवरचं पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ शिजण्यासाठी पाणी टाकायचं. एक कप पाणी टाकायचंय. कुकरमध्ये मी आधीच जाळी ठेवली आहे, त्यामध्ये पाणी टाकलं. डाळीचा डबा कुकरमध्ये ठेवायचा, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहे. डाळ आता थंड होऊ देऊया. बारीक चिरलेला मी एक गड्डी इथे पालक घेतला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला, एक बारीक चिरलेला कांदा घेतला आणि थोडासा लसूण घेतला. जाडसर असा लसूण कुटलेला घ्यायचा आहे आपल्याला. कुकर इथे थंड झाला आहे, डाळ काढून घेऊया. डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे, थोडी स्मॅश करून घ्यायची. भाजीला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, लसूण टाकला, छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा टाकूया. कांदाही तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक मिनिटभर कांदा छान परतलाय, त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. छान असा मिक्स करून घ्यायचा. एक चमचा लाल मिरची पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला टाकला. मिक्स करून घ्यायचंय, छान असं परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची. कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून याला छान असं शिजू द्यायचं आहे पाच ते सहा मिनिट. पाच ते सहा मिनिटांनंतर चेक करूया. मिक्स करून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी शिजलाय. डाळ टाकायची. पालक टाकायचा आहे पूर्ण बारीक चिरलेला, मिक्स करून घ्यायचं.
डाळीमध्ये पालक छान असा मिक्स करून झाला. झाकण ठेवायचं. चार ते पाच मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर चेक करूया. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. तुमच्या अंदाजानुसार मीठ टाका. मी आधी मीठ टाकलं होतं. मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं झाकण ठेवायचं एक दोन मिनिट. दोन मिनिटानंतर भाजी आपली छान शिजली. भाजीवर आपण तडका देऊया. एक चमचा तेल गरम केला आहे, त्यामध्ये थोडासा लसूण आणि लाल मिरची टाकायची, थोडासा हिंग टाकायचा. तेलामध्ये छान असा परतू द्यायचा आहे. भाजीवर तडका ओतून घेऊया. मस्त अशी डाळ पालक तयार झाली आहे. ही डाळ पालक भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते. अवश्य करून बघा. अशी चटपटीत टेस्टी डाळ तयार झाली आहे. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.